नमस्कार. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील कर्तृत्ववान लोकांची मुलाखत घेणे आणि त्यातून प्रेक्षकांना प्रबोधनाचा संदेश देणे हा उद्देश ठेवून आम्ही पक्षप्रमुखच्या वतीने हे मुलाखत सत्र सुरू केलं आहे. प्रत्येक वेळेस समाजातील वेगवेगळ्या स्तरावर काम करणारी अनेक अनोखी मंडळी आणि त्यांचे कार्य आम्ही आपणास परिचित करून देत असतो. आज आपल्याकडे दिव्यावरून शीलाताई त्रिभुवने, ज्यांना माई असं संबोधलं जातं. माई या शब्दाचा अगाध महिमा आहे. आपल्या मायेच्या पदराखाली सर्व पिलांना एकत्र घेऊन त्यांचा सांभाळ करणं आणि त्यांच्या उद्धारासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करणं. माईंच्या कार्याबद्दल आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माई, पक्षप्रमुखच्या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद. खूप खूप आनंद वाटला तुमच्याकडे येऊन.
माई, तसं पाहिलं तर माईंचं माहेर हे नाशिक आहे
नक्कीच हो,
आणि सासर हे दिवा मुंबई आहे.
मुंबई आहे.
ज्यावेळेस आपल्या लेकीचं कौतुक सासरच्या मंडळीकडून ऐकलं जातं त्यावेळेस माहेरच्या लोकांना खूप गर्व वाटतो. माईंच्या कार्याची सुरुवात कशी झाली हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. माई, नाशिक परिसरातून आपण आहात, वेल एज्युकेटेड आहात, फॅमिलीही वेल सेटल आहे.
नक्कीच
प्रत्येक महिलेला आपलं घर प्रगतीकडे न्यावं हा ध्यास असतो, परंतु आपण एवढं सगळं सांभाळताना सामाजिक कार्याकडे आपलं पाऊल उचललं, हे सर्व आपणास कसं सुचलं, याची सुरुवात कुठून झाली, याबद्दल थोडंसं तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
नक्कीच सांगेन दादा, पण त्याआधी जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. मी एक सामान्य कुटुंबातली महिला, मी अगदी साध्या सिंपल कुटुंबातली महिला, जिला सातच्या आत घरातच आली राहिली पाहिजे अशा परिवारातून मी, म्हणजे आमचे वडील इथे नेहरू नगर नोट प्रेस आहे तिथे माझे वडील सर्व्हिसला होते. पण मग माझ्या वडिलांचा, माझ्या भावांचा जो मी सांगितलं ना सातच्या आत एखादी लेडीज घरातच पाहिजे, त्या अशा परिवारातून मी. त्यानंतर मग लग्न झालं, मुंबईला गेले, मुंबईला नंतर दोन मुलं झाली मला, मग माझ्या मुलांचं वेल सगळं व्यवस्थित झालं, मग मला उसंत मिळाली माझ्या घरातून इकडे काय चाललंय तिकडे काय चाललंय हे सगळं बघण्यामध्ये मला वेळ मिळाला. जेव्हा माझे मुलं सेटल, माझं घर, माझा संसार सगळं सेटल झालं, मिस्टरांचा मला खूप मोठा पाठबळ होतं, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची मला साथ होती. म्हणून मी आज आतापर्यंत, आताच्या क्षणापर्यंत जे काही केलं असेल हे सगळं माझ्या परिवाराच्या मुळेच झाले माझ्याकडून. आणि माझी सुरुवात कशी झाली तुम्ही आता जे विचारलं मला, तर महिलांना सवय असते नाही का की इकडे काय हिच्या घरात काय चाललं, तिच्या घरात काय चाललं, कसं डोकवायचं, किंवा ही महिला काय करते, ती महिला, असं करत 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 दादा असंच माझ्याकडे ना सासू सुनेंचे भांडणं येऊ लागलेत की आमच्या घरात सासूचं चुकतं, सासू सांगायची सुनेचं चुकतं, असं करत करत कंटाळा आला मला. म्हटलं अरे हेच काय सारखं सारखे. मग थोडंसं मी ह्या गोष्टी यायला लागल्या की सांगायची घरातच सोडवा तुम्ही, या असं करत माझी सुरुवात झाली. त्याच्यानंतर मग आम्ही म्हणजे मी दिव्यासारख्या ठिकाणी दहा बारा लोकांच्या मध्ये आम्ही मी राहत होते. मग तिथे आमच्या इथे पोलीस स्टेशन होतं, म्हणजे एवढं बारा लाख पब्लिक मध्ये एक पोलीस स्टेशन छोटं. त्या पोलीस स्टेशन मध्ये ना नेहमी तक्रारी येऊ लागल्यात महिलांच्या, नवऱ्यानी मारलं, कधी सासूनीच मारलं, पाण्यावरून भांडणं किंवा असे बरेच काही काही तक्रारी येत होत्या. पण मला आवर्जून तुम्हाला सांगूशी असं वाटतं दादा की माझ्याकडे ना एक महिला म्हणजे एक महिला आली होती, ती माझ्याकडे अशी आली की तिला एका लोक म्हणजे आजूबाजूच्या कोणीतरी तिथल्या पोलीस स्टेशनच्या आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं होतं की तुला जे आज हा जो काय तुझ्यावर अत्याचार झालाय या अत्याचारासाठी तू माईकडे जा. तर मग तिला ते काही कळे ना कोण माई, कुठल्या माई वगैरे काही तिला माहितीच नव्हतं. कारण ती बाई सकाळी सातला जे घरकाम करायला जायची मुंब्रा कळव्या या ठिकाणी, तर ती संध्याकाळी सात आठ वाजता यायची. त्याच्यामुळे तिचा काही दिवशी दिवसभर संपर्क नसायचा. पण तिला कोणीतरी सांगितलं माझ्याबद्दल आणि माझ्यापर्यंत तिला पोहोचवलं. मग मी तिला विचारलं काय झालं तुला, काय म्हणजे तुझ्या तोंड चेहऱ्यावर जी जखम झाली, एवढी पट्टी लावली काय? मग तिने सांगितलं की ताई मी अशा अशी कामं करायला दिवसभर जाते, पण नवरा माझा इतका संशय घेतो माझ्यावर, इतका म्हणजे अक्षरशः तिने जर कपडे काढलेले असले दादा तर त्या कपड्यांचा सुद्धा वास घ्यायचा की तू काय करते किंवा तू काय तरी वाईट करते. जर ती बाई दिवसभर ती मेहनत करते, तुला खाऊ घालते, दोन मुलं सांभाळते आणि तू इतकं म्हणजे इतकी तर तर त्रासून गेलेली ती बाई होती. पण मग दिवशी त्यांनी काय केलं, तो असाच दारू पिऊन आला आणि ती बाई घरात जरा त्या दिवशी लवकर आली चार साडेचारला आणि ती असा हात करून झोपली कंटाळून. त्याची ती बडबड चालू, त्याचं ते दारू पिऊन तो पुरुषी त्याचा अहंकार, तो ते सगळं चालू होतं. पण तिने शांत असं डोक्यावर हात ठेवून अशी मान झोपली होती. त्यांनी घरातून कांदा कापायचा चाकू असतो ना जरा खूप मोठा नाही एवढासा, तो चाकू आणला आणि तो तिला खुपसायचा म्हणून त्यांनी तिच्या असं मारायला गेलं तर ते तिला ते कळलं काहीतरी होते म्हणून तिने हात केला तर तिचा इथून फाटलं ते ते इथपर्यंत तिला बारा टाके पडले. ते मग पोलीस स्टेशनला वगैरे गेली, तोपर्यंत मला हे काही माहित नाही. ती पोलीस स्टेशनला गेली, ते पोलीस स्टेशन मध्ये गेल्याच्या नंतर तिला तिची नोंद तक्रार नोंदवून घेतली आणि तिला पाठवून दिलं कळवायला जा तुम्ही काय ते बघून घ्या. ती चार दिवस पोलीस स्टेशनला जाऊन बसायची, पण तिला काय त्याच्याबद्दल त्या नवऱ्याबद्दल कोणी काही म्हणजे तो धरला पकडला किंवा त्याला काही शिक्षा दिली हे तिला ते काय ऐकायलाच मिळत नव्हतं. मग तिला कोणीतरी सांगितलं की अशा अशा माई आहे तुम्ही त्यांच्याकडे, ती बाई महिला माझ्याकडे आली, मी काही कामात बिझी होते, तिला सांगितलं तू अमक्या अमक्या वेळेला माझ्याकडे ये, आपण याच्यावर नक्कीच तुला म्हटले न्याय मिळवून देईन मी. आणि मग ती आली आणि मग तिला घेऊन गेले. आमच्या इथे ना एपीआय शेळके साहेब आहेत, की शेळके साहेब नावाच्या त्या पांडुरंगाचं तुम्हाला काय कौतुक सांगू मी. हा, अगदी महिलांच्या बाबतीत त्या आमच्या शेळके साहेबांचं, हो पांडुरंग नाही ते सयाजी शेळके नाव आहे त्यांचं, मला आता नाव आठवत नाहीये साहेबांचं, पण शेळके साहेब जे आमच्या आहे अगदी माझ्या मुलाच्या वयाचेच आहेत, एकदम यंग यंग एकदम डॅशिंग रुबाबदार आमचे ते साहेब.
त्यांचं नाव हे पांडुरंगच आहे.
पण त्यांचं कसं, महिला पुढे आली, महिलेला काय झालं की पहिले सगळं हातातलं काम सोडायचं आणि काय झालं त्या बाईला, काय तिच्यावर अत्याचार झाला किंवा अन्याय झाला याची ती ते तिचं ते निरासन करण्याचं ते आमच्या शेळके साहेबांचं फार मोठं म्हणजे योगदान आहे आमच्या दिव्यामध्ये. आणि मग मी साहेबांसमोर तिला घेऊन उभी राहिले, साहेब काय आहे, चार दिवस झाली महिला आपल्याकडे येते पण तिची काय दखल घेण्यात येत नाही किंवा तिला न्याय मिळत नाही काय. तर मला म्हणे माहिती तुम्ही बस आधी खाली, काय झालं काय सगळं सविस्तर सांगितलं, तिची कंप्लेंट त्यांनी बघितली, नोंदवून घेतली, ताबडतोब दोन पोलीस बोलवले आणि आत्ताच्या आत्ता म्हणे जनावर दिव्यामधून कुठे तुम्हाला भेटेल तिथून याला उचलून आणायचं आणि काय ते पुढचं मग आपण बघू. बस अर्धा तास मी तिथे थांबले. साहेबांनी आमचे जे ओळखीचे दुसरे माझे खूप छान असे पोलीस आहेत ते गेले पटापट, त्याला मग एक अर्धा एक तासात उचलून आणलं. पहिल्या पोलीस स्टेशनच्या बाहेर तर त्याला मीच आधी प्रसाद देऊन टाकला काय ते, नंतर मग आत पाठवलं साहेबांकडे. मग साहेबांनी ते बघितलं वगैरे आणि आज त्या महिलेला ताबडतोब आमच्या शेळके साहेबांनी न्याय मिळवून दिला. असे शेळके साहेबांच्या माझ्याकडे एकच हे उदाहरण नाही, असे अनेक उदाहरण आहेत की त्यांनी खूप मला प्रत्येक वेळेला मी कुठलीही महिला तिथे घेऊन गेले आणि त्या महिलेचं खरोखर ते कारण आहे तिच्या तिला न्याय मागण्याच्या मागचं, त्या न्याय मागण्याच्या मागचं जर खरं कारण साहेबांना आणि मला पटलं की त्या महिलेच्या वर कसलाही कसाही प्रकारचा अत्याचार झाला असेल किंवा काय, तर तिथे आपण तिला न्याय मिळवून देत होतो. अशा पद्धतीचं माझे बरेच असे तुम्हाला सांगण्यासारखे किस्से आहेत.
बरं, काय होतं, या सगळ्या गोष्टी आपण करत असताना आपला जो प्रपंच असतो, आपली मुलं बाळ असतात, त्यांचं शिक्षण आहे, संगोपन आहे, त्याचबरोबर आपल्या पतींचा जरी सपोर्ट असेल परंतु कुटुंबामध्ये इतर व्यक्ती असतात आणि ज्यावेळेस तुम्ही लष्कराच्या भाकरी भाजायला निघता त्यावेळेस कुठंतरी या गोष्टीचा सुद्धा अडथळा येत असतो. मग असा काही एखादा प्रसंग तुमच्या जीवनात आला का?
नक्कीच नक्कीच नक्कीच. हो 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 अडथळे सगळ्यात आधी तर मी तुम्हाला हे सांगेन की बाई म्हटलं ना की सगळ्यात मोठा अडथळा तर त्या बाई या नावातच आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, हे फार मोठ्या लोकांनी लिहून ठेवलेली गोष्ट काही खोटी नाही. पण तुम्ही तो अडथळा शब्द काढला ना, अडथळा, तो अडथळा आहे ना दादा, सगळ्यात पहिले ना हे पुरुष मंडळी जसं नाही का एखादी महिला पुढे जाते, किंवा एखादी मी एका पक्षामध्ये, चांगल्या पक्षामध्ये मी काम करत होते, पण अशी आपलीच लोक असतात आपल्या आजूबाजूची की तोंडावर आपल्या फार गोड बोलतील, खूप छान आपल्याला करतील, आपली पाठ फिरली की आपल्या मागून काहीतरी बोलायचं वगैरे. पण तरीही मी कुठल्याही गोष्टीला बळी पडले नाही. जे मला योग्य वाटलं, जे माझ्यापर्यंत जे काम आलं त्या कामाला कसं योग्य न्याय मिळून द्यायचा हेच मी आजपर्यंत काम केलं. आणि परमेश्वराने माझ्याकडून आजपर्यंत जितकेही मी कामं केले त्या कामाचं मला अगदी मनापासून मी केल्यामुळे मला मनापासून त्या गोष्टीचा म्हणजे एक आशीर्वाद मिळाला प्रत्येक.
काय होतं, या सगळ्या गोष्टी करत असताना कुठे ना कुठे तुमच्या कार्याची दखल घेतली जाते आणि या कार्याच्या दखलीच्या माध्यमातून कुठंतरी तुम्हाला सन्मानित केलं जातं. ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही एखाद्या व्यासपीठावर सन्मान घेण्यासाठी गेला होता त्यावेळेसच्या एखाद्या प्रसंगाबद्दल सांगू शकाल का? म्हणजे काय भावना होत्या त्यावेळेस तुमच्या?
नक्कीच नक्कीच नक्कीच. सगळ्यात आधी मला असे छोटे मोठे पुरस्कार मी दिव्यामध्ये बरेच घेतले होते, पण जसं तुम्ही मुलाखतीच्या आधीच म्हणालात की हे माझं माहेर पण आहे आणि सासर पण आहे, सासर पण आहे माझं इथलं आणि माहेर पण इथलं आहे. पण मला सांगायला खूप आनंद होईल की आमचा साई धनवर्षा फाउंडेशन हे माझं खूप मोठं व्यासपीठ आहे नाशिक मधलं, आणि आमचे संस्था संस्थापक अध्यक्ष आहेत संजयजी देशमुख सर, यांच्या यांच्या साई धनवर्षामधून मला सगळ्यात पहिले जे सगळ्यात मोठं त्यांच्या मोठ्या व्यासपीठावर मला सगळ्यात पहिले सन्मानित केले हे मी कधी विसरू शकत नाही. छोट्या मोठ्या खूप मला दिव्यामध्ये सन्मानित त्या गोष्टीतून केलं, पण जेव्हा सन्मान मला माझ्या माहेरात किंवा माझ्या सासरमध्ये मिळाला ना तो म्हणजे मी कधी विसरू शकत नाही. आणि माझ्या मते मला असं वाटतं की तो सगळ्यात मोठा माझा सन्मान होता साई धनवर्षा फाउंडेशनच्या अंतर्गत जो मला सन्मान मिळाला तो.
समाजकार्य करताना आर्थिक झळ लागत असते आणि तुम्ही ज्यावेळेस समोरून काही घेत नाहीत आणि एखाद्या ठिकाणी तुम्हाला जाये करावी लागते त्यावेळेस घरातले पैसे खर्च होतील.
नक्कीच, खूप खूप कधी
आपले पती किंवा आपले कुटुंबीय जे काही नोकरी पेशा करत असतील आणि त्यातून जर तुम्ही चार पैसे घराच्या बाहेर, ज्याचा की आपल्या घराशी काहीही संबंध नाहीये, त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही खर्च करत आहात ते जे प्रसंग असतात ते थोडेसे किचकट असतात. मग जर असा प्रसंग समोर एखादा उद्भवला तर तुम्ही त्याला कव्हर कसं करत होता?
एकदम छान प्रश्न विचारला. तुम्हाला माहिती आहे ना, पैशाशिवाय इथे काही चालत नाही. दोन पावलं तुम्ही बिना पैशाचे चालू शकत नाही. आणि माझ्याकडे सगळ्या महिला येणार होत्या ना दादा, खूप त्रासलेल्या, खूप गरीब घरातल्या, अक्षरशः मला त्यांना चहा पाजावा लागायचा. अगं बाई तू पहिले खा काहीतरी वडापाव, आमच्या मुंबईचा फेमस वडापाव, तू आधी वडापाव खा, तू चहा पी जरा निवांत बस, नंतर पुढे काय तुझं ते बघू. वेळ आली आणि जितक्या माझ्या म्हणजे माझ्यासोबत ज्या महिलांनी दिव्यामध्ये काम केलेलं आहे खूप महिला आहेत माझ्या सांगण्यासारखे, नाव खूप घेण्यासारखे आहेत, पण एकीचं दोघींचं घेतलं तर नाराज होतील त्या मुलाखतीमधून. तर माझ्यासोबतचे इतके जितक्या महिला आहेत ना दादा, माझ्या व्यतिरिक्तही तुम्ही त्यांच्याशी गेलाय बोलायला की माई नावाची व्यक्ती काय आहे, तर तुम्हाला माझ्याबद्दल जसं तुम्ही मागाशी म्हणात मी माई नावाबद्दल मी दोन तास बोलू शकतो, माई नाव माई नाव या शब्दावर, तसं माझ्या महिला सुद्धा माझ्या माझ्या माझ्याबद्दल खूप भरभरून बोलतील की आजपर्यंत या हातातून कधी कुठलं वाईट काम झालं नाही, कधी कोणाचा दोन रुपयाचा कधी चहा पिले नाही. चहा न पिण्याचं कारण सांगायचं असं, चहा न पिण्याचं कारण असं की मला ऑलरेडी शुगर आहे, त्याच्यामुळं कोणाचा चहा कोणाचा कॉफी काहीही घेतलेली नाही.
ज्यावेळेस ज्यावेळेस
मी माझ्या पदरचं मी केलेलं आहे. काही जे जो पण जो मला प्रवासाचा खर्च असू द्या, कुठल्या काही असू द्या, तो तो खर्च आपण आपल्याच स्वतः केलेला आहे.
ज्यावेळेस तुमची मुलं लहान होती, ते शिक्षण घेत होती, त्यावेळेस सुद्धा तुम्ही समाजकार्यामध्ये कमी पडला नाही. अंदाजे तुमची मुलं आत्ता तीसच्या आसपास असतील, म्हणजे मागील तुमचा कमीत कमी पंधरा वर्षाचा तरी सामाजिक कार्याचा अनुभव असेल, दहा दहा बारा वर्षाचा तरी, वीस वर्षाचा वीस वर्षाचा सामाजिक कार्याचा अनुभव आहे.
हो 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 मोठा मुलगा नक्कीच नक्कीच वीस वर्षाचा दादा, वीस वर्षाचा
आत्ता तुम्ही रिटायरमेंटच्या अवस्थेत आहात, म्हणजे तुमची मुलं आता कर्तृत्वाला असतील, म्हणजे आता तुमच्याकडे वेळ आहे आणि आर्थिकदृष्ट्याही तुम्ही मुलं कमवते असल्यामुळे सक्षम आहात.
नक्कीच नक्कीच करतो तुम्हाला.
तर उर्वरित रिटायरमेंटच्या काळामध्ये, रिटायरमेंटच म्हणतो मी, फक्त संसारातून, समाजकार्यातून नाही, तर याच्यासाठी काही वेगळी कन्सेप्ट तुमच्याकडे महिलांसाठी आहे का?
सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला हे सांगेन की दादा, माझ्या श्वासात श्वास जोपर्यंत आहे तोपर्यंत मी हे समाजकार्य करणार. आणि प्रत्येक महिला कितीही थोडस माझं मन भरून आले या गोष्टीवर, तर मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी हे करतच राहील. आणि उरले तुम्ही दुसरं काय म्हणाला?
आगामी काळामध्ये महिलांसाठी विशेष काय प्रायोजन तुमच्याकडे आहे की जे कौटुंबिक हिंसाचार होतात किंवा महिलांची आर्थिक परिस्थिती बिकट असते, कधी कधी त्या महिलांना वाममार्गाला सुद्धा जावं लागतं, तर या सगळ्या गोष्टींच्या उपाययोजनेसाठी भविष्यात तुमच्याकडे काय एखादी प्लॅनिंग आहे का?
हम्म बरोबर. तर तुम्हाला ना मी एक उदाहरण देईन. आमच्याकडे ना एक महिला होती, एक आम्ही ज्या शहरामध्ये मी राहते तिथं खूप म्हणजे एका प्रोटोकॉल जातीची जातीची ती महिला होती आणि तिने बऱ्याच गल्लीच्या अशा गरीब बायकांना नको तो असा वाईट शब्द वापरला आणि त्याच्यातून मग ती ॲट्रॉसिटी वगैरे वगैरे घडलं. आणि मग त्यावेळेस जे परिस्थिती निर्माण होते एखाद्या स्त्रीच्या मागे की कारण नसताना आपल्यावर गलिच्छ शब्द वापरले गेले किंवा गलिच्छ आपल्याबद्दल बोलले गेलेलं आहे, त्यावेळेस ती बाई सगळ्या समाजाचं सगळं ऐकून जेव्हा तिचं डोकं भ्रमिष्ठ होतं आणि कुठल्या तरी वाईट मार्गाला जाण्यासाठी ती म्हणजे सगळं सोडून की आपण एवढं सर्व वागून आणि हे करून आणि ती महिला त्या साईड म्हणजे त्या रस्त्याला जाण्यासाठी प्रवृत्त होते ना साहेब, त्यावेळेस त्या महिलेला मी एकच सांगते, आजचा दिवस तुझा नाहीये, आज आजचा क्षण तुझा नाहीये, पण उद्याचा दिवस हा तुझाच असेल.
उद्याचा क्षण
उद्याचा दिवस हा तुझाच असेल. आज तुला कोणी काय बोलत असेल, काय म्हणत असेल, आजचा दिवस जाऊ दे, ही संध्याकाळची सकाळ होऊ दे आणि तो उद्याचा दिवस तुझ्यासाठी नक्कीच चांगलं होऊन येईल. आणि हे जे तू वाईट विचार मनात आणते सारखी सारखी, हे थांबव. हा वेळ टाइम तुझा नाहीये, पण उद्याचा टाइम तुझा आहे आणि त्या उद्याच्या टायमामध्ये तुझं काय जे होईल, जो सकाळी उगवल्यावर त्या सूर्याचा प्रकाश काय तेज येतो तसं तुझं होईल. अशा बऱ्याच महिला माझ्या हाताखालून गेलेल्या आहे की त्यांनी कोणी कोणीतरी, मला आता आठवण झाली म्हणून सांगते, एक दिवसची एक महिला आहे, नवरा बायकोचं अं बरेचसे भांडे भांडणं त्यांची व्हायची आणि ती महिलांनी मला रात्री अडीच वाजता व्हिडिओ कॉल केला. तर मी बघितलं, कॉल तर मला उचलायलाच लागायचा, कारण मला कळायचं की महिलाच मला कॉल करतील अशा प्रसंगात किंवा काही बिकट प्रसंगी. तर मी तो व्हिडिओ कॉल उचलला आणि व्हिडिओ कॉल उचलला तर ती महिला ओळखीची. मी पटकन तो फोन उचलला, व्हिडिओ कॉल पाहिला तर तिने मला दाखवलं, माई बघा मी दिवा रेल्वे स्टेशनला आलेली आहे आणि मी आता ऑन the म्हणजे रेल्वे येते त्याच्या खाली मी जीव देणार आहे माई. अरे बापरे, मी उठून बसले, मिस्टरांना उठवलं, म्हटलं अरे काय हे सगळं, अरे तिला म्हटलं तू आधी तू तिथून बाहेर ये, तू त्या प्लॅटफॉर्मवरून बाहेर ये किंवा तिथं थांब, मी येते. एवढ्या रात्री अडीच तीन वाजता तिथं जाऊन तिची समजूत घालून तिला परत पुन्हा घरी येऊन, आणि आज तिचा संसार, ही तुम्हाला दोन तीन वर्षापूर्वीची गोष्ट सांगते मी, पण आज त्या बाईचा संसार खूप छान चालला आहे. म्हणजे सांगायचं मगाशी जो तुम्ही मुद्दा घेतला ना की कशा कशा अडचणी आल्या, तर म्हणून मी प्रत्येक बाईला सांगते आजचा वेळ खराब आहे ना, तो आजचा वेळ हा सारखाच आपल्या सोबत राहणार नाही. त्याला उद्या तुम्हाला चांगलं येईल, परवाचा दिवस चांगला येईल, पण चांगलंही होतं जेव्हा तुमच्या हातातून तुमच्या स्वभावात तुमच्या मनात जर सत्कर्माची भावना असेल तर तिथं तुमच्या सोबत नेहमी चांगलं होतं.
अंती असता प्रारंभ म्हणजे प्रत्येक रात्रीच्या मागे एक सुंदर अशी पहाट दडलेली असते आणि त्या पहाटेच्या पाठीमागे एक नवा प्रकाश घेऊन एक नवा सूर्य तुमच्यासाठी उभा असतो. हे ताईंनी अगदी अल्पशा शब्दामध्ये आपण समजावून सांगितलं आहे. अशाच प्रकारच्या कर्तृत्ववान कार्यक्षम लोकांची मुलाखत आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. तोपर्यंत पाहत राहा आपला pakshpramukh.
नमस्कार नमस्कार.